जाखले तालुका पन्हाळा येथील सचिन प्रकाश हुजरे वयवर्ष पस्तीस यांचे राहत्या घरात दिनांक चार जुलै रोजी हॉलमध्ये सुमारे एकशे चाळीस ग्रॅम वजनाचे सोन्याचे दागिने असलेला बॉक्स ठेवलेला होता. सायंकाळच्या वेळेस अज्ञात चोरट्यानं हा एकशे चाळीस ग्रॅम वजनाच्या सोन्याच्या दागिन्यांचा बॉक्स चोरून नेला. पोलिसांनी घटनेचा गांभीर्य ओळखून तपास सुरू केला. तपास सुरू असताना पोलीस अंमलदार हिंदूराव केसरे यांना गोपनीय माहिती मिळाली की अक्षय पवार राहणार पारगाव तालुका हातकणंगले यांच्याकडे लोकांचं येणं जाणे होते व त्यानं चोरीचा गुन्हा केला आहे. पथकानं अक्षय पवार याचा शोध घेत असताना अक्षय पवार याचे मूळ गाव बोरपाडळे तालुका पन्हाळा इथं असून तो सध्या पारगाव तालुका हातकणंगले इथं राहत आहे. पोलीस पथकाला अक्षय पवार हा सह्याद्री कॉलनी अमृत नगर पारगाव तालुका हातकणंगले जिल्हा कोल्हापूर इथं डाकवे यांच्या घरी भाड्यानं राहत असल्याची माहिती मिळाली. त्याप्रमाणे दिनांक नऊ जुलै रोजी पारगाव इथं जाऊन अक्षय पवार याचा शोध घेऊन त्यास ताब्यात घेतले. त्याच्याकडे तपास करत असताना त्यानं प्रथम उडवा उडवीची उत्तरं दिली. त्यानंतर पोलिसांनी अधिक माहिती विचारली असता त्यात त्यानं चोरी केल्याचं निष्पन्न झाले व जाखले तालुका पन्हाळा गावी चोरी केल्याची कबुली दिली. पोलिसांनी त्याच्याकडून एकशे चाळीस ग्रॅम वजनाचे चौदा लाख रुपये किमतीचे सोन्याचे दागिने जप्त केले. नमूद आरोपीस अ, अटक केली आहे. सदरची कामगिरी स्थानिक गुन्हे अन्वेषण शाखेचे पोलीस निरीक्षक रवींद्र कळमकर, पोलीस उपनिरीक्षक जालिंदर जाधव तसेच पोलीस अंमलदार हिंदूराव केसरे, संजय पडवळ, वसंत पिंगळे, अमित सर्जे, अनिकेत मोरे व सतीश सूर्यवंशी यांनी केली आहे.